मला वाटतं कदाचित त्यांच्यासमोर आरसा असेल, मी त्यांना एवढ्याच शुभेच्छा देईन की गेट वेल सून. कारण जर हे सन्माननीय महोदय कांदा निर्यात बंदीविषयी बोलताना दिसले असते, हे सन्माननीय महोदय दूध उत्पादक शेतकऱ्यांविषयी बोलताना दिसले असते तर मला दिलासा वाटला असता. त्यामुळे बेडूक उड्या मारून विनाकारण टीका करणं, मुद्दे नाहीत त्यामुळे फक्त टीका करणं, खोटं बोल रेटून बोल अशी काहीतरी ही विधानं केली जात आहेत. त्यांचं वय पाहता मी त्यांना फक्त गेट वेल सून एवढ्या शुभेच्छा देईन. मी मागेही सांगितलं होतं की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कर्तृत्वाचं गारूड महाराष्ट्रावर एवढं मोठं आहे की हे फक्त तुम्हाला ट्रेलर बघायला मिळत आहेत. पिक्चर मी अजूनही सांगतोय, पिक्चर अभी बाकी आहे. कारण आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्र एकवटला आहे आणि हे जे प्रवेश होत आहेत हे फक्त ट्रेलर आहेत, एका पाठोपाठ एक. प्रत्येकाला ही भूमिका पटते आणि प्रत्येकजण ही भूमिका उघडपणे मांडतोय. मी कुठली कमिटमेंट करत नाहीये, पण मी फक्त एवढंच सांगतोय की आदरणीय पवार साहेबांचा विचार, आदरणीय पवार साहेबांचा कर्तृत्व हा निखारा आहे आणि त्याच्यावरची राख फक्त त्या राखेला फुंकर घालण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते करतात. तो निखारा पेटून उठतो आणि या पद्धतीनं अनेक गोष्टी तुम्हाला अजूनही बघायला मिळतील. आणि केव्हा या प्रश्नाचं उत्तर मी कायम एकच देतो, वेट अँड वॉच.
सर, पुढच्या जिल्ह्यातलं महानाट्य कुठल्या जिल्ह्यात आहे?
माढ्याची जागा कधी डिक्लेअर
पुढचं अमोल कोल्हेंचं पुढचं महानाट्य कुठल्या जिल्ह्यात आहे?
हां, सध्या राजकीय महानाट्य आहे, त्यानंतर बघू विधानसभेच्या वेळी.
चला चला.
तुम्ही काय बोलणार?
ताई, आज सासवडला महामेळावा होतोय महायुतीचा, आपल्याच मतदारसंघात तिघही एकत्र येतात तिथं, काय त्यांना?
अतिथी देवो भव, पाहुण्यांचं स्वागत केलंच पाहिजे, ही आपली भारतीय संस्कृती आहे.
Thank you.
मी दुष्काळामध्ये इतकी व्यस्त आहे, कारण का बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती आणि पुरंदर या भागामध्ये टँकर असतील किंवा आपण शेतीसाठी पाणी नाही, अनेक ठिकाणी पिण्याचं पाणी नाही आहे. आज छावण्यांची अत्यंत गरज आहे आणि त्याच्यामुळे एवढं सगळं असताना आणि या सगळ्या कामात मी इतकी व्यस्त आहे की मला बाकीचं फारसं बघायला वेळ मिळत नाही.
ते शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. काल माढा लोकसभा मतदारसंघात ना चंद्रकांत पाटलांची सभा होती निंबाळकरांच्या प्रचारात, त्या शेतकऱ्यांना प्रश्न विचारल्यावर त्याला मारहाण करण्याचा धक्कादायक प्रकार आला भाजप कार्यकर्त्यांना.
हे अतिशय असंवेदनशील सरकार आहे आणि शेतकरी जो शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, कष्ट करणार आहे, या सगळ्यांच्या विरोधात हे सरकार हे तुम्हाला दिसतंय. कामगारांच्या विरोधातले कायदे असतील, तुम्ही बघताय काय नियोजन आहे या सरकार.
शुभेच्छा.
चला तुम्ही आपण एकत्र
Thank you. चला चला.
आणि
जाऊया ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता तिथे भेटणार आहेत का
रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या सुद्धा आमच्या सर्वांकडून शुभेच्छा.
तिघांच्यावर?
Thank you.
जय श्रीराम.
तुम्ही ईदच्या शुभेच्छा द्या ना त्यांना, रविभाऊंना शुभेच्छा ईदच्या.
आज क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे.
ह्या समताभूमीमधनं शिक्षणाची दारं उघडली गेली. ह्या समताभूमीमध्ये शेतकऱ्यांचा आवाज निघाला. ह्या समताभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचं काम केलं. ह्या देशाला आदर्श म्हणून ही समताभूमी आहे. आज त्यांचं जयंती आहे, त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो. आज रमजान ईद आहे, रमजान ईदच्या बी मी या पुणेकरांना, या देशवासियांना शुभेच्छा देतो.
Thank you, thank you.